मी तर यामध्ये मी नाही तर पूर्ण गाव आणि आमचं पूर्ण कुटुंब या आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि इथे आज विविध सुद्धा लोक सहभागी आहेत या आंदोलनामध्ये मी त्या दिवशी पण म्हणलं होतं परीक्षा म्हणजे माझे वडील आमच्यासाठी इतकं होते की त्यांच्या पुढे आम्हाला म्हणजे दुसरं काही दिसतच नव्हतं आणि जर आज ते आमच्या सोबत नाहीये त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आम्ही फक्त न्याय मागतोय आणि झालेल्या घटनापासून आज देखील आम्ही एकच मागणी करतोय की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय द्या आणि मला आज घडीला हे वाटतंय की माझ्या परीक्षेच्या पुढे सुद्धा माझ्या वडिलांना न्याय मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे म्हणजे अशा बऱ्याच काही मागण्या आहेत सध्या एक आरोपी फरार आहे किंवा सरकारी वकिलाची मागणी असेल अशा बऱ्याच खूप मागण्या आहेत किंवा एक मुख्य पॉईंट आहे जो चाच्यानी मांडला आहे बी टीमचा किंवा जो सह आरोपी आहे त्या अशा म्हणजे ज्या पहिल्या दिवशीपासून आमच्या त्याच विनंत्या आहेत त्या आज देखील पूर्ण झालेल्या नाहीये दोन महिने झाले तरी पण त्या पूर्ण होत नाहीये त्यासाठी आम्हाला हे उचलवावं लागलेलं पाऊल आहे आणि त्यासाठी खूप जणांचा सहभाग आहे म्हणजे आम्ही आम्ही तर त्याच शब्दावर आजपर्यंत ठाम आहोत आणि नंतर पण आम्ही त्या शब्दावर ठाम राहू जसं आम्ही म्हणतो आमचा विश्वास सर्वांवर हो आहे आज देखील आमचा विश्वास सर्वांवर हो आहे पण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय एवढीच आहे त्रास तर ज्यावेळेस माझे वडील गेले ना ते दुःख खूप वेगळे होतं त्यावेळेसच आम्हाला खूप त्रास झालाय आणि ज्या त्यांनी वेदना सहन केल्याच्या पुढे हे अन्न तागाची वेदना तर काहीच नाही आमच्यासाठी म्हणून आणि जे आज तुम्ही म्हणताय गावातल्या वेदना आम्ही तुमच्या कुटुंबाकडे बघतोय हे दुःख खूप मोठं आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्यासाठी आता आम्हाला आता मला तर असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर न्याय नाही तर माझ्या बाबा तरी आम्हाला वापस आणून द्या आज आम्ही आंदोलन करतोय म्हणजे मी आज बारावी लाई पण इथं आलेले अनेक जण त्यांचं शेतातील काम असेल किंवा त्यांचा व्यवसाय असेल ते सर्व सोडून ते इथं येत आहेत ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे आणि आपण स्वातंत्र्य असताना आपणच न्याय मागतोय ज्या वेळेस एका व्यक्तीवर अन्याय झालाय त्याला न्याय जर भेटत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती दुसरी नाही म्हणजे आम्हाला तर आता तसंच वाटतंय कारण की समजा आम्ही काहीतरी आंदोलन करू किंवा कोणी काहीतरी याच्यामध्ये उठवला थोडाफार काहीतरी केलं तरच म्हणजे पोलीस प्रशासन यामध्ये लक्ष देते नंतर त्याच्यावर ऍक्शन घेते किंवा जो सर्वसामान्य लोकांनी किंवा या गावकऱ्यांनी जर सीसीटीव्ही फुटेज आणून दिले तर नंतर ते त्याच्यावर तपास करतात त्याच्या अगोदर त्यांचं काहीच नसतं पण ते पण त्यांच्या ते पद्धतीने तपास करत असतील म्हणजे त्यांच्यावर पण टीका करण्याची म्हणजे माझी तर आवश्यकता काही मला म्हणजे मी ती आहे त्यांच्यावर टीका करणारी असं तर मला वाटत नाहीये पण जे आज गावकऱ्यांना वाटते की काहीतरी त्यांनी पाऊल उचलावं अशीच माझी सुद्धा अपेक्षा आहे आज देखील माझी विनंती आहे त्यांच्या आज आज जोपर्यंत तुम्ही आमच्या पाठीमागे आहात आजच्या घडीपर्यंत तसेच आमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुम्ही मोठ्या संख्येने येऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे आहात दादा त्या दिवशी पण भेटून गेले किंवा ह्या आंदोलनाचं त्यांनी सविस्तर गावकऱ्यांकडून माहिती घेतली तर आज दादा सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत खरंतर प्रशासनातले अधिकारी असतील राजकीय नेते म्हणून सुरेश धस असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील या सगळ्यांची भूमिका या आठवडाभरामध्ये हीच राहिली होती की अशा परिस्थितीमध्ये मसाजोगच्या नागरिकांनी कठोर पाऊल उचलू नये पण या संदर्भात तुम्हाला नाही गावकऱ्यांनाही म्हणजे त्यांना वाटलं की आपल्याला काहीतरी करावं लागतं त्याच्यासाठीच त्यांनी हे आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे आणि तसं मला सुद्धा वाटतं की आता म्हणजे पोलीस प्रशासन किंवा सीआयडी असेल त्यांच्याकडून जर काही येत नसेल बाकी चे सिसी, सिसी टीवी तर आता जे बाकीचे जे सीसीटीव्ही फुटेज असतील ते सुद्धा गावकऱ्यांनी किंवा इतरांनीच दिलेत तर याच्यासाठी हे पाऊल गावकऱ्यांनी उचललेलं आहे